छत्रपती शिवाजी महाराज आणि डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर अशा या थोर महापुरुषांची नावं घेऊन राजकारणी लोक आता राजकारण करत आहेत. पण त्यांची शिकवण त्यांची शिकवण आचरणात आणण्यासाठी कोणालाही वेळ नाही आहे. एकीकडे त्यांचे मोठमोठे पुतळे बांधले जातात आणि एकीकडे त्यांच्या शिकवणीची पायमल्ली होते. आम्हाला सुरक्षित रस्ते हवेत, फक्त सभा नाही. आम्हाला हक्क हवेत, फक्त नुसत्या घोषणा नाही. पण निवडणुकीच्या वेळेस राजकारणी फक्त पैसे वाटतात, धूर्तपणा करतात, आश्वासन देतात आणि सगळीकडे मत मागत फिरतात. राजकारणीचं काम लोकशाही किती मजबूत करायची हे असतं, पण आजकाल राजकारणी लोक लोकांचंच विश्वास तोडण्याचं काम करत आहेत. जो नेता काम करतो, आश्वासनही लोकांचं पूर्ण करतो, पार्टी त्याला तिकीट देत नाही. जो नेता जो लोकांचं लबाडी करतो, त्यांचा विश्वासघात करतो, पार्टी नेमकं त्यांनाच तिकीट देते. शिवरायांचं आणि बाबासाहेबांचं नाव घेऊन राजकारणी सत्तेमध्ये पण येतील आणि त्यांना मतं पण पडतील, पण ते त्यांचे विचार आचरणात आणतील का? तर नाही. कारण या दोन्ही महापुरुषांचं आयुष्य हे फक्त लोकहितासाठीच गेलेलं आहे. म्हणून मित्रांनो, आता आपली पाळी आली आहे, असा नेता निवडून द्या जो लोकांसाठी झटेल, लोकांचं काम करेल. जय हिंद, जय शिवराय, जय भीम.